भावेविन भक्ती ही दांभिक असते याची ओवी भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत. अध्याय नंबर 24, ओवी नंबर 418. देव म्हणतात, शुद्ध भावे विन जे भक्ती,
शुद्ध भावे विन जे भक्ती,
तेची दांभिक जाण निश्चिती,
तेची दांभिक जाण निश्चिती,
ते अपक्वची राहे प्राप्ती,
ते अपक्वची राहे प्राप्ती,
जेवी काकड जाती मुगांची.
जेवी काकड जाती मुगांची.
तर लक्षात घ्या, देव म्हणतोय की शुद्ध भावाशिवाय जी भक्ती असते ती दांभिक वय. दांभिक म्हणजे ढोंग. जसं मुगाच्या डाळीतील कुच्चर दाणे 10 दिवस जरी भिजत ठेवले तरी अखेरपर्यंत ते शिजत नाहीत, त्याप्रमाणे दांभिक लोकांची भक्ती शेवटपर्यंत अपरिपक्व असते असं या ठिकाणी देव सांगत आहे. म्हणून आपण या ठिकाणी एक मुद्दा लक्षात घ्या, भक्ती करत असताना भाव हा शुद्ध असला पाहिजे. शुद्ध भाव म्हणजे कसं, खरंच निस्वार्थी प्रेम देवावर असलं पाहिजे. काहीतरी प्राप्त करायचं म्हणून स्वार्थापोटी काहीतरी देवाची भक्ती करण्याचा विषय नसावा. ती भक्ती ढोंगीपणाचा असतो. जसं भगवान श्रीकृष्णाने या ठिकाणी सांगितलं तसं संत ज्ञानेश्वरांनी सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलंच आहे, भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. म्हणजे ह्या ठिकाणी सुद्धा ज्ञानेश्वर माऊली सांगतात की भावाशिवाय भक्ती ही व्यर्थ आहे. जसं आपण त्रिवेणी संगमला गेलो, आपण प्रयागला गेलो, तीर्थामध्ये स्नान करायला लागलो, चारी धामाच्या यात्रेला गेलो, सगळ्या देवी देवतांचं दर्शन करायला लागलो, परंतु आपलं चित्त जर देवाच्या ठिकाणी नसेल आणि आपलं चित्त जर दुसऱ्याच कोणत्या तरी विषयांमध्ये असतील तर मात्र ती यात्रा आणि ते चारीधामाची यात्रा आणि ते स्नान व्यर्थ आहे. जसं तुकडोजी महाराज सुद्धा सांगतात, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव,
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव,
देव गाई बाजारचा भाजीपाला नाही रे,
देव काही बाजारचा भाजीपाला नाही रे,
देव अशानी भेटायचा नाही रे,
देव अशाने भेटायचा नाही रे.
देव हा भावाचा भावाचा नाही कुणाच्या बापाचा. म्हणून देव हा भावनेत दडलेला आहे. भक्त प्रल्हादासारखा भाव असला पाहिजे, संत मीराबाईसारखा भाव आपला असला पाहिजे, संत तुकाराम महाराजांसारखा भाव असला पाहिजे, संत चोखामेळासारखा भाव आपला असला पाहिजे, तर तो देव आपल्याला पावतो. म्हणून भावेषु विद्यते देवतः असंही भगवद्गीतेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
तुकाराम महाराज सुद्धा आपल्या अभंगामध्ये म्हणतात की ठाईची बसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. म्हणून देवाला प्राप्त करण्यासाठी शरीराने तुम्ही कुठं गेले ह्याचं महत्त्व नसून तुम्ही मनाने त्याच्या सानिध्यात राहावं. म्हणून ठाईची बसोनी करा एक चित्त म्हणलेले, चित्त आपलं देवाच्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. बाबाजी प्रवचनामध्ये अनेक ठिकाणी सांगतात, धररे मना संगत सज्जनांची, पालटेल बुद्धी दुर्गुणांची. म्हणजे मनाला संगत सज्जनांची म्हणजे संतांची धरायला सांगत आहेत, शरीराला म्हणत नाही आहेत. म्हणून मनाने संतांची संगत धरली पाहिजे हे महत्त्वाचं आहे. मनामध्ये आपल्याला देवाबद्दल प्रेम असलं पाहिजे हे या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत. आणि उदाहरणसुद्धा त्यांनी असं दिलेले आहे की मुगाच्या डाळीतील दाणे, कुच्चर दाणे जर भिजत ठेवले, 10 दिवस भिजवले तरी ते शिजणार नाही असं देवाने सांगितलेले आहे. तसं जे दांभिक भक्ती करतात, जे वरवर दिखाव्यासाठी काहीतरी भक्ती करतात, भक्ती करत असताना दिखावा जास्त असतो, अशा लोकांची भक्ती कधीही पूर्णत्वाकडे जात नाही, त्यांना कधीही भगवंताची प्राप्ती होणार नाही असं देव या ठिकाणी सांगत आहे.